सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून महाविद्यालयीन युवकांच्यासाठी यिनच्या निवडणुका होत आहेत. संभाषण, संघटन आणि कौशल्य या त्रिसूत्रीच्या आधारानं युवकांच्यामध्ये लोकशाही रुजावी, निवडणुका प्रक्रिया समजून घेता याव्यात आणि एकूणच लोकशाहीचा प्रसार व्हावा या उद्देशानं हा उपक्रम सकाळ माध्यमानं सुरू केलेला आहे. खरं तर लोकशाही मूल्यांची पुनर्स्थापना करणे आणि प्रश्नांची उकल करण्याचं कौशल्य युवकांच्यामध्ये निर्माण व्हावं हाही उद्देश त्याच्या पाठीमागं आहे. नेतृत्व विकसित करण्याचा ही एक पाठशाळा आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. म्हणून या यिनच्या निवडणुकीमध्ये महाविद्यालयीन युवकांनी मोठ्या प्रमाणामध्ये भाग घ्यावा आणि लोकशाहीचे धडे घडवावेत ही माझी कळकळीची विनंती आहे.